नमस्कार पुरंदर न्यूज चॅनल तर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे नमस्कार पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांच्या वाढदिवसा निमित्तानं आयोजित केलेले या निर्धार मेळाव्यासाठी उपस्थित असणारे असणाऱ्या स्वरूपाला ते चाकणकर सूरज चव्हाण वैशताई नागवडे सुनील चांदरे मोनिका हारबुडे राकेश कामठे पुजाताई गुट्टे पाटील वामंताताई जगताप संभाजीराव कुंजीर उत्तम बापू धुमाळ प्रशांत भांडळे तानाजी जगताप बाळासाहेब कामठे विराज काकडे दत्तासेठ जुरुंगे श्रीशरद जगताप गणेश जगताप वंदना जगताप प्राची देशमुख रेवती कुंजी उमेश जगताप रमेश लिंगे ऋतुजा तुमाळ संदेश पवार उजवाताई शिवाळे श्रीकांत पवार सर निर्माताई सगळे दागडे पूर्वीराज टिळेकर तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर विविध संस्थांचे पदाधिकारी सर्व प्रतिष्ठित वडीलधरी मंडळी पुरंदरचे सर्वच सन्माननीय नागरिक मोठ्या संख्येने माझ्या सर्व महिला भगिनी आणि पत्रकार लोकसभेच्या निवडणुकीनंतर आणि राज्यसभेची खासदार झाल्यानंतर मी प्रथमच पुरंदर मध्ये सासवडला येते खर तर मी या पोलीस यायला पाहिजे होत तरी सुद्धा आपल्या सर्वांचे लोकसभेमध्ये आपण भरभरून मला मतदान केल्याबद्दल आभार मानते आणि आजचे सत्कारमूर्ती श्री सर यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा देते त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनोकामना करते त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पुरा व्हावात अशी देवाच्या दे इच्छा प्रकट करते या कार्यक्रमाला येताना मला विशेष आनंद होतो तो दिगंबर दुर्गाडे सर यांचा वाढदिवस आपण सासवड मधील आचार्य यात्रे समग्र साजरा करतो आचार्य यात्रे हे

कृषी अशा विविध क्षेत्रांमध्ये प्रचंड ताकदीने पदव्यांची यादी खूपच मोठी आहे प्रचंड अभ्यासातून मिळवलेलं हे ज्ञान समाजासाठी गाडी लावलं कामठेवाडीसारख्या एका छोट्या गावात जन्मून देखील त्यांनी आपल्या हुशारीवर विविध क्षेत्रांमध्ये अक्षरशः सगळं काबीज केलेले आहेत पुणे जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून त्यांचं काम अतिशय कौतुकास्पद का आहे मात्र त्याचबरोबर त्यांनी साहित्य ही केलेली सेवा मला विशेष मोलाची वाटते आणि त्याची चुलूक आपण त्यांच्या भाषणात बघतो मधून मधून त्यांचे शेर कायम आपल्याला ऐकायला मिळतात ते अर्थशास्त्र आणि इतिहासाची गोल्ड मिळेलिस्ट आहे ज्याशिवाय सह इतरही अनेक शैक्षणिक पदव्या त्यांनी प्राप्त केलेल्या आहेत त्यांनी प्राप्त केलेले हे ज्ञान आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी आणि साम्राज्यासाठी समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी नेहमीच कारणी लावलेलं आहे ते लेखे आहेतच शिवाय ते हळवे लेखकही आहेत कवी आहेत व्याख्याने तर आहेत हे आपल्या सर्वांना माहीतच आहे शिक्षणतज्ञ आहेत जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी उत्तम काम केलेलं आपण सगळ्यांना माहीतच आहे विविध मध्ये मोलाचे योगदान देते दे। राजकारणातील एक स्वच्छ संवेदनशील आणि भल व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आपल्या सगळ्यांनाच आहे यांच्या मनामधूनच त्यांनी केवळ राजकीय सभा गाजवल्या नाहीत तर हजारो व्याख्यानांमधून लोकशिक्षणाचे महत्वपूर्ण कामही त्यांनी केलेलं आहे अंधारातून प्रकाशाकडे नावाची एकातिका त्यांनी लिहिलेली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे केवळ लिहून टप्प बसणारे हे लेखक नाहीत तर समाजाला प्रकाशाकडे देणारे एक कृतुषित कार्यकर्ते आहेत आपल्याला सर्वांनाच आहे आपले लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी यांच्यावर दुसऱ्यांना पुणे जिल्ह्याच्या पुणे जिल्हा बँकेच्या पदाची जबाबदारी सोपवली अजितदादांचा विश्वास त्यांनी आपल्या कार्यातून सार्थ ठरवला सी प्रगतीचे नवे टप्पे पार करत आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणूनही ते यशस्वीने आपली जबाबदारी नेहमीच पार पाडत आलेली आहे त्यामुळे त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार मिळावा आज इथे पार पाडत आहे मुख्यमंत्री अजित उपमुख्यमंत्री अजित दर पवार यांनी आपलं सारं आयुष्य महाराष्ट्राच्या विकासासाठी कोणाला लावलेला आपण सगळेजण पाहत आहोत त्यांनी ज्या धाडसानं आजपर्यंत विविध निर्णय घेतले त्यांनी ज्या पारखी नजरेने अनेक कार्यकर्ते घडवले त्यांचे उदाहरण म्हणजे दु, दु, दुर्गणेश्वर येत्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाच्या नेतृत्वाखाली दमदार कामगिरी करेलच याची खात्री आपल्या सर्वांनाच आहे उपमुख्यमंत्री आणि दराती अर्थमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या प्रगतीचे महाराष्ट्रातील जनतेच्या हिताचे जे अफाट निर्णय घेतले त्याचे महत्व आज गावोगावी मिळणाऱ्या प्रचंड प्रतिसादातून मला दिसत आहे कारण मी गेल्या काही दिवसापासून ग्रामीण भागात महिलांना भेटण्याचे कार्यक्रम पैठणीचे खेळ वगैरे ठेवलेले आहेत महिलांचा एवढा प्रचंड प्रतिसाद आहे आणि त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या आणि त्या महिला प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर दादांचे आभार मानताना अक्षरशः मन गलबलून येत इतक्या ही योजना प्रभावी ठरलेली आहे लाडकी बहीण योजनेमुळे तमाम महिला मोफत शिक्षणामुळे तमाम तरुणी शेतीला देण्यात येणाऱ्या मोफत विजेमुळे तसेच मागील त्याला शेततळे सौर अशा योजनांमुळे शेतकरी बंधू भगिनी मयुश्री योजनेमुळे ज्येष्ठ नागरिक अवघ्या रुपयामध्ये कृषी विमा योगांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार सहा हजारापासून दहा हजारापर्यंत दिली जाणारी मदत असे असंख्य महत्वाकांक्षी निर्णय अजितदादांनी घेतले गेले अजितदादांनी एवढ्या ताकदीने धाडसान काम करणाऱ्या आपल्या पक्षाला लाभलेला आहे ही आपल्या सर्वात मोठी जमेची बाजू आहे त्यांच्या अशा निर्णय प्रक निर्णयामुळे जनतेमध्ये प्रचंड आनंद समाधान आहे तो आनंद राष्ट्रवादीच्या शक्ती वाढवण्यासाठी उपयोगी ठरला पाहिजे काम करणाऱ्या व्यक्तीचे बळ वाढले पाहिजे ते बळ वाढण्याचा निर्धार आपण सगळ्यांनी मिळून आजच्या या निर्धार बळाच्या निमित्ताने करूया त्यासाठी एकजुटीने ताकदीने इथून पुढे सर्वजण आपण काम करूया असे आवाहन त्यांना उत्तम आरोग्य सुयश चिंतते दुर्गळे सरांनी आपल्या भाषणामध्ये माझ्याकडून ज्या ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत लोकसभेचा प्रचार करताना गुंजवणीच्या पाण्याबद्दल जेव्हाच्या एम आय डी सीबद्दल आणि इतर सगळ्या सुद्धा मला जिथे मी प्रचारासाठी जाईल तिथे मला सांगण्यात येत होत्या आणि मी आता ज्या ज्या गोष्टी माझ्या अत्यामध्ये येतील त्या त्या गोष्टी करण्यासाठी नक्कीच मी प्रयत्नशील असेल असा मी विश्वास आपल्याला देते आणि नक्कीच गुंडूलच्या पाण्याबद्दल तसेच इतर सुद्धा प्रामुख्यानं दादांसाठी दादांना त्या सगळ्या मागण्या मी त्यांच्यापर्यंत नक्कीच पुरवली पुरवीन अशा आपल्याला सांगते पुरंदर तालुक्यासाठी सगळेच पाहिले एकंदर नंतरचा विजय आहे आपलं महायुतीचं सरकार आहे आपण सगळ्यांनी पुरंदर तालुक्यासाठी राष्ट्रवादीला जागा मिळावी असा आग्रह केलेला आहे आणि ही मागणी नक्कीच मी आदरणीय दादांपर्यंत पोहोचवी

अभिष्ट चिंतन खास करून दादा तर्फे आणि राष्ट्रवादीच्या सर्वच लोकांमध्ये इतकेच धन्यवाद धन्यवाद <laughs>